तर खतबीत आपण वावर मध्ये आणलं होतं, ज्या ठिकाणी आपण हे करणार होतं ना, देखा हे ती जागव अट खतले आणलं होतं. आणि आता मस्तपैकी फेडी देवांवत आता खिळ्या गवशी राहणार. तर नमस्कार मंडळी, राम राम, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. तर व्हिडिओला अठाई सुरुवात होई राहिनी. सकाळी सकाळीच वावर मामी लागेल होतं ट्रॅक्टर लिसनी आणि काल दी बराच टाईम होई गेल, त्यामुळे मग कशा लेट गेला ना, त्यामुळे पुरा अंधारा पडी गेल, तेव्हा आपण ही पुरला खत भरीसनी आणि मग गावमच ट्रॅक्टरला दिलेल. मग आता सकाळीच आपण वावर मग लिहून आहो ट्रॅक्टर. आणि आता मस्तपैकी या ठिकाणी आपल्याला जो पुरा खत आहे ना या ठिकाणी आपल्याला हे करणार आणि ना ज्या गांडूळ खत ना हे राहतील ना तर या ठिकाणी आपण बेड तयार करणार आहोत या ठिकाणी. तर आपण व्हिडिओमध्ये कसं तर आज ना व्हिडिओला आपण सुरुवात कर दिलं आणि आता राहणार आपण नियोजन करी हे मग बेड राहतील. आता जे गोट टाकेला ना येणे आपण खत टाकणार आहोत आहे बरे बरीशनी आपल्याला बेड टाकणार.
बस बस बस.
तर आपण ऊस किती येलं हे की नाही, पूर्ण खाली कर दिदी टाली. फालका वर काय जमना होता, कारण त्यानं खिड्या व्यवस्थित नाही ना, या त्या बाकीना डागेवाला त्या बसत नाही, त्यामुळे मग फालका काढणं पडलेला आम्हाला. फालका काढली देल ती थोडाफार उरेल तो दादूस. मग आता पावडी कर मस्त पैकी कराय ना, काय चाय काय चायल येणार मस्त आगडत अशा येणार, अशा लटकील का काय बुवा, दूर दूर नाही जाईल.
हो शेणकरी काय रे.
तर फायनली आपण घरी लागेल होतं. ट्रॅक्टर मस्तपैकी अठ लाई दिली गाईज, मस्तपैकी अठ लाई दिलं कोपराला. आणि आपल्याला अजून संध्याकाळी टायमाला भरायला जावं हे की नाही. थोडासा रेस्ट आणि आराम कर. भांडावाला येईल आणि आम्ही आता ना भांडाली राही ना, तर आमना मीराबाईने भांडाली द्या डब्बा लिदा ताल्या डब्बा देखा मस्तपैकी देखा. तर गाय देखा केसा सार भांडा लिदा नेवर ना अजून पैसा मागी राही ना तो, अशी गोष्ट. किलो भर केसालीस बी पैसा मागी राही ना, अशी गोष्ट. दीदीला सांग मा सांग या केसात या काढी दे मग सांग ती मला टकला करायला मग येवर काय नेणार ना दीदी, ले ना त्या केस का ना. तर साष्टाव काय कराय ना, सापाड राय ना, साप का नाही ती सापा देखी राय ना. तर गाईज भांडा पका बार राहता पण ना किमती पका लावता ना दादा. गाईज आता आपण चालना खत भरायला आणि बाकी ना शेंगा काही लसूण सोली राहणार. आणि आता मस्तपैकी ट्रॅक्टर काढू आणि आपल्याला अजून एक ट्रिप खत भरायला जावा निवा, तर चालेल मग. तर गाईज आपण लागेल वज मस्तपैकी हटा ज्या ठिकाणी आपला खत आहे त्या ठिकाणी हे की नाही. पाटे पाटे तट जरा जायला ना हो साडी बिताडी आणि मस्तपैकी एक कढई लटका. तर काल ती भरेल ना गाईज, तर तटाई थोडा नाशा काय वय गेला आहे की नाही. हो काय रे पप्प्या बरोबर आहे का नाही मग अशा पडेल होती त्यामुळे तो बेल्ट सवार राहणार तर पुरा काम कर टाक दिदा त्याने ना करण नेहमी खड्डा करणीच खाली करेल देखील एवढा पुऱ्या सांबी सारा पुरा काम कर बोलत सुद्धा नाही, तोंड बांधीन लटकणं.
एवढा मोठा लाकूड पोट टाकावला.
<laughs> तेच नाही घर पहिला मूळ कुठं का पोटा केलं आणि टाली जवळपास ना जवळपास नेहमी टालीपेक्षा जास्त तिनेच भरेल. हो देखा मागला भाग बोलत सुद्धा नाही, म्हणजे कंटिन्यू काम कराय ना. बाकी ना मग नुसतं मग बोली बोलीच वातडा होता तो ये दाव लगेच कवडी वरणी डुकी येत अजून वरणी. ना करण हाय करणार कसं रे तर मस्त आपण बरी आणेल वजा टाली आणि मस्त हातपाय बीत पाय दैशनी बसनात आणि दोन जण गांडवर राहत फिर राहणार. आणि मग आता बसून जाऊ दे. आणि यशा सडसाला आणि फाटी जा म्हण घास घास यशा सडसाला हा.
तुझ्याकडे एक एक पावडा बर का.
मी लागेल वजन आपण काहीतरी खावानं होता ना रेड्या, बरोबर नाही मग हो घाला ना त्याला काय आहे. तर गोळवानी पंचायत एक नंबर वर आहे काय जण त्या ना माळवाडा येल होतात मस्तपैकी व्हिडिओ काढ राहिला, ब्लॉग शूट काय माहिती तेवढा नाही माहिती पण कर राहिला आपली गत. तर चालेल गाईज, आपण बी काहीतरी खायले त्या राहू दे बाकी ना. तर काय तुम्ही देखू शकतास गोळवानी ग्रामपंचायत मस्त डिजिटल वय राहिनी, एकच नंबर. नवीन बॅनर बिनर अशी पंचायत ना आता बरीच वय जाईल ना. आपण काहीतरी खावायला येईल जटा खाऊस आपण काहीतरी गरम गरम. काय काढतास रे करण सांग ना काय. तर मिरची शिवाय कोणतीच गोष्ट चांगली नाही काय करण. तर आता आम पावडा खाय राहणार आणि तेव्हा सोबत मिरची व आणि थोडी आहे का असे. तर गाईज आम्ही गोळवाडकर पाटील आलं एक नंबर. आपल्या पंचायत काय सुधारतील हे आपण देखा ना. गोळवानी सुधरी राहीन बागा बागणार रोडी आम्ही कतली म्हणला ते ना आम्ही देखी राहिला. राज काय बरं आहे ना. तर काय गाव महिला गेलो ज आणि आपल्याला काय त्या थानात पावड्या वगैरे काढले ज आपला मित्र चालणार या करतोय देतास ना. तर चालेल थोडासा मग पाणी पिले मग बाकी काय नाही. आज बाजार होता आणि बाजार मध्ये हो देख संदीपनी जलबी आणि आम्हाला देखल्या मस्तपैकी गरम गरम जर वापी राहिनी आणि आयाशी बी तट लसूण सोलीस आता कंप्लीट आणि आपल्याला काय थोडा आता लगेच वावर मध्ये जाणार खत पेडायला, बरोबर नाही गाईज. आम्ही गिटारली निघणी आता तिना टायमिंग वय जायला देखल्या मस्तपैकी शिराव का काम कोशिली ने आणि बाग बाग ना देखल्या काठी टेकती निघणे. अच्छा आणि आता व ना पूर्ण घर मग झाडणार ती आया ना गिटार एक नंबर. डेली टायमिंग होईना का लगेच झाडाला काय टायमिंग होईना 4:30 ते 5:15 लगेच ना. गाईज आपण लागेल शेतस आणि मस्त सोडी राहणार हे की नाही. तर ह एक टाली आणि ती एक टाली खत, बरोबर आहे नाही. दोन टाली आपण आता येस ना कर येणार वजन. तर चालेल मग हे मस्तपैकी पलटी मारले मग आपण बोलू अजून, बरोबर आहे नाही. मस्त गरा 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 गार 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 फिराईश पॅक करा ना गाईज. लागणार का हो, उबाळावंच नको जास्त, थोडा खाल करणं पडेल हे की नाही.
सोडणं पडेल ना रे.